चालले रे बघा चपात्या. तुमचं कसं चाललंय, बरं आहे का सांगा मला कमेंट मध्ये नक्की. माझं बघा चपात्या चालू आहे त्या, टोपलं भरून केले ते. आता राहिले ते दोन तीन, म्हणलं एवढ्या करून घ्यावं त्या कना कना. पोरासने आंघोळ्या ही झाल्या त्या बघा. आता राहिले फक्त.
अगं जरा बारक्या लाटत जाई चपात्या, किती मोठ्या लाटली त्या ग.
आज बारकी दिसते म्हणून का? अहो तुमनी तर जरा गप मध्ये मारा यावं. म्हणजे तकुलीत तर ताप नाही, नुसतं टेन्शन टेन्शन आलंय बघा.
बापही पडलाय आजारी.
बापू पडलाय आजारी. आणि अजून तुम्हाला पूनमचा मामा आहे ती तर माहीत असतेल. आणि पूनमच्या मामाचं वडील वारले ते, म्हणजे पूनमचा आजोबा वारले ते बघा. तिकडे गेलते रात्री पूनम भाऊजी. दिवस मावतानाच फोन आला ह्यांच्या मोबाईलवर. मग ह्यांनी म्हणलं लगेच सांगितलं की लगेच हल्ली बरं का. तर पाऊस चालू होता म्हणून थोड्या वेळ जरा हे केलं. काय जेवली नाही कोण. आता दिवस जेवायचं टायमिंग तर सहा सहा साडेसहा सातचा असते. मग अजून टायमिंग होतं त्यामुळे जेवली नाही कोण नाही. रात्री बी आम्ही बी नाही जेवलो. ह्यांनीच तेवढी एखादी भाकर खाल्ली, स्वयंपाकच केला नाही बघा. मग तसंच हे केलं. माणूस वारलं म्हणल्या कुणाला जीव वाटतो का सांगा बरं? किती बी केलं तरी आजोबा येतं तिचं. मग तिचा आजोबा आणि आपलं आजोबा काय वाहिले होतं का? त्यामुळे आम्ही काय जेवलो नाही बघा. म्हणलं उगा जाऊ द्या, टेन्शन कशाला. मग लेकरासनी हे दूध पाजली.
अग तू त्याल त्यांना कशाला लावते चपातीला ग?
मग कशाने लावायचा?
उलताना तेल लावत नसती ती, त्याला सेपरेट तेल लावायचं आणखी.
आणावं लागेल बा आता. आता आटपाडीतली गतीला म्हणलं
ह्यानं तेल एका जागेला जास्त लागतं.
नाही लागत बघा चपाती झाली.
आहे चपाती फुगली की तुझ्यासारखीच फुगती आहे का?
मग होय होय.
तुझं पण कधी आडनं मधनं फुगती तशी चपाती बी करायला लागली.
हम्म.
प्रत्येक चपाती फुगत नाही, असली चपाती फुगती.
नाही नाही. होय होय. इकडे लाटायचे आज.
बापू येणार नाही दवाखान्यात? बापू दवाखान्यात नाही बघा, ताप आलाय बारीक बारीक ताप आहे.
न्या जाऊ त्याला दवाखान्यात.
थोड्या थोड्या तो नेलं बरं आहे.
आणि पूनमचा आजोबा आधीच मी तिकडे बघा मेहुण्याच तिकडे जायचो मावस बहिणीकडे, तेव्हा त्यांनी मला बघितलं होतं. आणि ह्यासनी बघितलं होतं पूनमच्या तिकडं माहेराला गेल्यावर, देव देव नसतो का तेव्हा गेल्यावर त्यांनीच आमचं बघा लग्न जुळवलं होतं. कारण त्यांचा जोडा सुपतोय म्हणलं. नवरी बी दिसाय तशीच आहे या, काळी सावळीचा नवरदेव बी काळा सावळा.
अगं त्या दादानं तुम्हाला आम, स्थळ दाखवलं.
हम्म. आम्हाला बी दाखवलं आणि ह्यासनी बी दाखवलं.
चांगलं झालं. पण वाटतंय माणसाला किती बी राहिलं तरी अजून जगावं अजून जगावं वाटतंच की.
काय झालं त्याला मेंदूचा अटॅक आला
हम्म. अटॅक आला, वय पण झालतं त्यांचं.
आणि वय पण झालं आता जवळ सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वय झालं.
एवढं झालतं का?
हम्म.
वय झालतं बघा भरपूर, तरी पण जगलं. माणसाला तरी वाटतंय अजून जगावं अजून जगावं. आता का करायचं देवाला पण जे आपल्याला माणूस आवडतंय ते बी देवाला बी आवडतंय.
जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला.
हम्म. काय करायचं. मस्त कालची वेळ आमच्यासाठी तरी आम्हाला वाटायचं काय ना काय असं होतंय, जरा उदास चेहराच काय मनाला उदास वाटायचं बघ काल. लय म्हणजे लय बघा हे झालं. ती वेळ काय वाटलं नाही.
दादाच्या आत्म्यास चिरशांती लाभो.
हे शांती लागो त्यांना. मस्त ती पहिल्यापासून मायाळू होतं त्यामुळं ही नाही एवढं. लय माया करायची नातवंडाची बी करायची त्यांच्या, परत मुलाच्या बी नातवंडाची म्हणजे लोकाच्या बी पोरांची करायची, सगळ्यांची करायची माया. आपण बी तिथं गेलो तर आपल्याला बोलायचं. मी बी गेलते बरं का लग्न झाले असं दोन तीन वेळा गेलते तिथं.
अगं दादाचा स्वभावच लय प्रेमळ होता.
प्रेम होता. आणि माझ्या लग्नाच्या आधी पण ओळखी झालती का नाही तरी तिथेही बोलायचं त्यांना. काय त्यांनी सांगितलं तुला हाय असा मुलगा, होय होय ती चेष्टा करायची त्यामुळं होय होय म्हणायची, कशाला काय करत जायचं. पण त्यांनीच लग्न जुळवलं बघा. आय आई म्हणायचो आई बापाची गरीब आहे, यांची एवढी शाळा झाली जमीन आहे म्हणल्यावर कोण देतं, तर माय जमवून देते की म्हणायचं. हा आमचं वडील म्हणायचं आम माझ्यापाशी काय नाही, पैसा नाही, मी रोज दुसऱ्याचा रोजगार करून खातोय, काय एवढं टेन्शन घेतोय घेताय, मी हाय की म्हणायचं. मी सांगतो की ते पाहुणे गरीबातलीच आहे ती, तुम्ही बी गरीब आहे, मला वाटतं चांगलं व्हावं म्हणून म्हणून बघा बघतो या. नाही नाही पोरगी चांगली आहे म्हणायचं. कामाला कुठलीही पोरगी काम सांगितलं की करायची. कारण माझ्या मेहुण्याच्यात मी म्हणजे बहीण तिकडे बी जरशा हे असले की गव्हात हे काढ लागायचं त्यांनी बघितलं होतं, दूध हे काढलेले, त्यामुळे म्हणायचं कामाची पोरगी. काय झालं अनु रडते का?
हम्म.
ए, जेवताय तुम्ही का बघा?
जेवायचं घेता वाढ जेवायला भुका लागली, ते टोपलं भरलं तरी मला वाढलं नाही.
तुम्ही आता मागितलंच नाही तर का करू, पोरं जेवून बसली. हा तुझं काय दुखतंय? हम्म
तिलाही भुका लागली वाटतं.
उकडायला लागलंय आता, त्या झाडाखाली जाऊन बस, नाही फॅन चालू करता तिकडला कूलर जाऊन काय करायचं. उकडायला लागलं या, पाऊस अजून येतोय का इकडे.
हे झाले चपाती म्हणा टोपलं शिगं लावलं.
हम्म.
मित्रांनो एवढं टोपलं का भरलंय तुम्हाला वाटतं लय माणसं येते का? माणसं कमीच येते घरात, पण भानगड झाले संध्याकाळचा पाऊस येतोय वाजत गाजत आणि इथं घर गळायला लागलं की लय आपदा होते राव.
पण खायला लय लागतंय बघा. हम्म. कशाला गरगरतंय गिरगळत ना.
लय बघा हो, घरात सगळा पाजूर लागला बाई, सगळा टेवला झार बाई. घरात सगळं बघा, सगळं वलं गार झाले बघा बाई, पाजूर लागलाय घराला. तुम्ही आज पहिल्यांदा बघत असाल.
हम्म.
काय आहे?
इकडं येतोय.
कालवण कशाच केलंय?
कालवण केलंय बघा मटकी. मटकी रात्री भिजू घातलेली, तिला मिक्सरात कुठून आणली, पाताळ केलं या.
सुकं केलंय का पातळ? हा घ्या जरा सुकं करायचं की कालवण.
अहो सुक खाऊन तुमचं पोट भरते का बा? सुक केलं मी म्हणताल पातळ.
सुकं बी करायचं, पातळ बी करायचं, सगळ्या प्रकारचं करायचं.
हो ना, सगळ्या प्रकारचं कराय त्याला किती लागतंय, कूट लागतंय, चटणी मीठ लागतंय, तेल लागतंय महत्वाचं. हा खायचं खळबूट आपलं कस तरी पोटाला म्हणजे झालं. हम्म सुक खायचं आणि पाताळ खायचंय. अहो ह्यात मटकी बांधून ठेवली बघा अजून. आम्ही काय विकत मटकी आणत नाही बघा. भिजाय घालायची रात्रभर कोमट पाण्यात, गरम पाणी करायचं जरा.
आणि मित्रांनो, ह्या वर्षी आपल्याला सुद्धा मटकी होणार आहे शेतात.
हम्म
वरच्या शेतात पण नेहमी मटकी आहे आणि तिकडं लांब शेतात पण मटकी आहे.
बघा मी आज सकाळ सकाळी बांधले बघा, आंघोळ केले खाली. बघा ह्याला करू यायला लागले लगेच.
लगेच करकस खायचे.
आता हे रात्री तर कसलं कर येते ते बघा, नुसतं लांबडं लांबडं कर.
अगं देशी मटके कसले बघू, दाखव बघू
कसले मटके बघा बघा.
देशी.
मला, दे थोडी खायला.
म्हणजे तुम्हाला खायचे म्हणून म्हणतात,
थोडी दी, थोडी दी. हां बास बास, मागा दिशी, बास बास.
तिला बी खायचे असते.
पाहिजे जाऊन खा ना.
होय, तोंडाला पाणी सुटलं तुला. कस कसली आहे या
मित्रांनो, मटकी खात जावा, एक नंबर आहे
नको.
देशी काय हायब्रेड?
देशी.
तुम्हाला खायचं तर काय कळतं का बा?
आता आपल्या शेतात झालेली मटकी काहीच नाही.
नाही नाही, काहीच दररोजच भिजवायची आणि ह्यांना चारायचे.
काय?
दे की तुझ्या हातातलं थोडा.
माडगं करून खायचं माडगं.
होय होय,
अगं बापाला दे की अगं मटकी, बापाला दिली नाही काय नाही. इकडे मोनात बाबा खाती आहे, बापू तसं वाट बघ बसलाय. दिली का बापू तुला मटकी?
लय आगाव आहे.
बापू खाल्ली का मटकी? बापू मग गन बिन लावून बापू तयार असतो. आणि विशेष म्हणजे बापून आज एकटीने आंघोळ केली.
होय, तेवढं सांगायचं राहिलं बघा. मी घरात इथं भाजी टाकत होती आणि पूनम पीठ मळत होती बघा. ह्यानं काय केलं, आंघोळ करून आलाय आणि कालचाच जुना शर्ट घातलाय. तरी मला कळलंच नाही हे का बरं शर्ट काढतोय लावतोय माझ्याकडून गुड्या हाताच्या लाव हिथल्या लाव असं म्हणतोय मला. तर मी म्हणते का बरं असं म्हणतोय काय की जरा हे उघड आहे म्हणून मग हे करतो. आणि तरी परत मी चला रे पोरांना आंघोळीला म्हणल्या म्हणतो मी आंघोळ केली. कोणी केली? तर मी केली.
अहो लय हुशार आहे पोरगा.
साबण लावून केली का बापू? साबण लावून? होय, साबण लावला का? तोंडाला लावला का साबण? का बर डोळ्यात जातो है ना?